हा अनुभव आहे सौ संगीता ताई यांचा. खूप सुंदर असा अनुभव या ताईंना आहे. खूप संघर्षाने आणि खूप संकटाने यांनी महाराजांची सेवा केली आणि त्याचं फळ स्वामींनी त्यांना खूप सुंदर पद्धतीने दिलं आहे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे रोज नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. कुणाला जर अनुभव शेअर करायचे असेल तर ह्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करू शकता. चला तर मग ताईंच्या शब्दात सुरू करते. ताई म्हणतात की सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील माझं जीवन बदलवणारा, माझे दुःख दूर करणारा स्वामींचा मला आलेला अनुभव सांगत आहे. आमच्या घरामध्ये मी, माझ्या दोन मुली आणि माझे मिस्टर असं आमचं छोटंसं कुटुंब आहे. आम्ही खूप गरीब आहोत. मोलमजुरी करून आम्ही काबाड कष्ट करतो आणि मुलींचे शिक्षण करतो. आम्हाला मुलगा नाही, दोनच मुली आहेत. पण काय होतं की माझे मिस्टर हे खूप व्यसनी होते. खूप म्हणजे खूप दारू प्यायचे, खूप मारहाण करायचे. मी जे कामाला जायचे ते पैसे घेऊन ते दारू प्यायचे. रोज संध्याकाळी घरात खूप भांडणं होत होती. आता मुली ह्या मोठ्या होत होत्या. मुलींचं ते त्यांच्यासमोर हे भांडणं, हे मुलींच्या समोर हे भांडणं करणे मला बरं वाटत नव्हतं, कारण त्यांना आता सर्व काही कळत होतं. काय करावं काही कळत नव्हतं, काही करायला मार्गच नव्हता, कारण सर्व बाजूनी दुःख आले होते. दुःखाचा डोंगर होता, कुठे मार्ग सापडत नव्हता. त्याच वेळेस आमच्या शेजारील काकू ह्या स्वामींच्या मठात जायच्या, केंद्रात जायच्या. त्या मला खूप वेळेस सांगत होत्या की तूही माझ्यासोबत मठात चल, पण मी त्यांचं कधी ऐकलंच नाही. पण काय झालं कुणास ठाऊक, पण गुरुवार होता. माझ्या मनात आलं की जाऊन बघूया, काहीतरी झालं तर ठीकच होईल. म्हणून मी स्वामींच्या मठामध्ये गेले. तिथे गुरुवार असल्यामुळे खूप गर्दी होती आणि तिथे मार्गदर्शनासाठी एक भाऊ आले होते. त्यांनी इतकं सुंदर मार्गदर्शन केलं ना की मला स्वामींविषयी सेवा करू वाटली, श्रद्धा निर्माण झाली आणि माझ्याही जीवनात असे बदल होतील असे मला वाटले. कारण त्यांनी सेम माझ्यासारखाच अनुभव तेथे सांगितला होता. तेव्हा वाटलं आता जे काही करतील माझ्या आयुष्यात ते फक्त आणि फक्त स्वामीच करतील. मी घरी आले आणि तेथे स्वामीचरित्र घेऊन आले. त्यानंतर ज्या ताईंनी मला केंद्रात नेलं होतं त्यांनी मला 11 गुरुवार या सेवेविषयी माहिती दिली. ही सेवा तू कर, बघ तुझ्या जीवनात किती बदल होतील, घरामध्ये सर्व अडचणी या दूर होतील, असं त्यांनी मला सांगितलं. मी ठरवलं की चला आपण ही सेवा करूया, महाराजांची इच्छा आहे मी सेवा करावी म्हणूनच स्वामींनी मला हा मार्ग दाखवला आहे. आता मी मागे हटणार नाही तर सेवा करणार. पूजेसाठी मला साहित्य आणायचं होतं, पण माझ्याकडे तेवढे पैसे नव्हते. मी सकाळी 2 घरची भांडी घासली होती. त्यांना बोलली की ताई, मला स्वामींचं आजपासून गुरुवारचं व्रत करायचं आहे, त्यासाठी माझ्याकडे पैसे नाही, तुम्ही पगाराच्या अगोदरच मला प्लीज 200 रुपये द्या, अशी मी त्या ताईंना विनंती केली आणि त्यांनी मला 200 रुपये दिले. येताना मी महाराजांचा फोटो आणि हार, फुले, खडीसाखर सर्व काही घेऊन आली आणि पूजा छान मांडली. पूजेची तयारी झाली आणि मी आता स्वामीचरित्र वाचू लागले. माझा पहिला गुरुवार हा खूप सुंदर पार पडला. खूप छान वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं. पण नेहमीप्रमाणे संध्याकाळी तेच माझे मिस्टर पुन्हा फुल दारू पिऊन रात्री घरी आले. आल्यानंतर त्यांनी महाराजांचा फोटो बघितला आणि उद्गार काढले, याला कशाला घरामध्ये आणलं, आता मला खूप भंगवायचं आहे का, याला माझ्यासाठी आणलं आहे का, मी तुला त्रास देतो म्हणून तू याच्याकडे गेली आहे का, असे उद्गार काढले. पण मी काही बोलले नाही आणि फक्त रडत होती, स्वामींकडे बघत होती. त्यानंतर दुसरा गुरुवार उजेडला. सकाळची वेळ होती. मी लवकर उठून सर्व पूजा मांडणी केली होती आणि स्वामी म्हटलं की मुलींना शाळेत जाण्या अगोदर वाचन करून घ्यावं. मिस्टर त्या दिवशी घरीच होते आणि मी वाचायला बसली. माझे पहिले 3 अध्याय सुरू झाले होते. मिस्टर माझ्याकडे आले, मला पैसे दे असे ते बोलू लागले. पण वाचताना उठायचं नाही आणि काही बोलायचं नाही असं मी ऐकलं होतं. त्यामुळे मी त्यांच्या प्रश्नाला उत्तर न देता माझं वाचन कंटिन्यू चालू ठेवलं.
त्यांना खूप राग आला. मला बोलू लागले, मला पैसे हवे आहे, मला बाहेर जायचं आहे, तू त्या काय भिकारड्यासमोर बसली आहे आणि त्याला हात जोडीत आहे, काय वाचत आहे, असं बोलून त्यांनी ती सर्व पूजा विस्कळून दिली. मग सर्व घरामध्ये सर्व पूजेचे साहित्य पांगले होते. तो क्षण आठवला तरी मला खूप रडू येतं. तेव्हा मी खूप रडत होती आणि असं बोलून माझे मिस्टर घराबाहेर पडले. मी ते सर्व सामान गोळा केलं आणि खूप रडत होती, खूप म्हणजे खूप स्वामींपुढे रडत होती. त्यानंतर माझे मिस्टर ज्या रस्त्याने चालले होते त्या रस्त्याने ते जात होते, त्यांना एका मोठ्या ट्रकने उडून दिलं आणि त्यांचा खूप भयानक ॲक्सिडेंट त्याच दिवशी झाला. ॲक्सिडेंट झाल्यानंतर हॉस्पिटलमधून मला कॉल आला की तुमच्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्यांना इथे भरती केलं आहे, त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये नेण्यात आलं होतं. मी ते ऐकल्यानंतर खूप रडत होती आणि धावत पळत मुलींसोबत तिथे गेली. तिथे गेल्यानंतर मला त्यांच्याकडं बघून रडूच आवराना, काय करावं हे काही कळत नव्हतं. स्वामींनीच ही त्यांना शिक्षा दिली हे मनामध्ये वाटत होतं. यांनी ही पूजा मोडायला नको पाहिजे होती, स्वामींना असं अभद्र बोलायला नको होतं असं मनामध्ये वाटत होतं. काहीही झालं, कसाही असला तो नवरा तो नवरा असतो. नवरा जर नसेल बाईचं जीवन खूप अवघड असतं. मी स्वामींना खूप प्रार्थना करू लागले, स्वामींजवळ रडू लागले. स्वामी, एवढी मोठी शिक्षा नका देऊ, नका एवढा हे अंत पाहू. स्वामी, मला हे पाहिजे आहेत, मला त्यांना गमवायचं नाही आहे. स्वामी, मी तुमच्याकडे त्यांची दारू सुटावी, माझा संसार सुखी व्हावा यासाठी प्रार्थना केली होती, यासाठी हे गुरुवार व्रत करत होती आणि मला माझं कुंकू पाहिजेच आहे. मी अशी स्वामींना मनोमन प्रार्थना करत होती. त्याचवेळी डॉक्टर आले आणि बोलले की त्यांच्या मेंदूला खूप मार लागला आहे, त्यांचं ऑपरेशन हे करावं लागेल, नाहीतर त्यांची गॅरंटी देता येणार नाही, खूप रक्तस्राव झाला आहे, असे डॉक्टरांनी उद्गार काढले. ऑपरेशनसाठी मी तयार झाले. सर्व कागदपत्रावरती माझ्या सह्या घेण्यात आल्या. माझ्या मुलीही तिथेच माझ्याजवळ हॉस्पिटलमध्ये होत्या. त्यांचं ऑपरेशन हे छान पद्धतीने पार पडलं. त्यानंतर पण डॉक्टर बोलले की जोपर्यंत शुद्धीवर येत नाही तोपर्यंत काही सांगू शकत नाही, ते एखाद्या वेळेस कोमातही जाऊ शकतात, डॉक्टर असे बोलले. मी लगेच मुलींना तिथे ठेवून महाराजांच्या मठामध्ये गेली. महाराजांपुढे श्रीफळ ठेवलं. महाराज, असं काही होऊ देऊ नका अशी महाराजांना खूप अंतःकरणापासून विनंती केली आणि धावत पळत हॉस्पिटलला गेले. आज करेक्ट 8वा दिवस उगला होता, गुरुवारचा दिवस उगला होता आणि मला माझं व्रत हे पूर्ण करायचं होतं, ते मध्ये सोडायचं नव्हतं. म्हणून मी मुलींना हॉस्पिटललाच ठेवून घरी आले. महाराजांची पटपट पूजा मांडणी केली आणि स्वामी सारामृत वाचत होती, पण माझं लक्ष तिथे अजिबात लागत नव्हतं. माझ्या डोळ्यामध्ये सारखं पाणी येत होतं आणि ते काय वाचते तेही कळत नव्हतं, पण मला ते करायचं होतं, मी करत होती. आणि ते वाचून झालं, मी जेवणाचा डब्बा घेऊन हॉस्पिटलला गेली आणि त्याच वेळेस काय झालं की माझ्या मिस्टर हे बोलू लागले होते. ते इतके दिवस बोलत नव्हते, गपचूप पडलेलेच होते. बोलायला लागले. बोलायला लागल्यानंतर सर्वप्रथम त्यांनी मला जवळ बोलवले. जवळ बोलवल्यानंतर मला बोलले की मला माफ कर, मला माफ कर, माझ्याकडून तुझी खूप मोठी चूक झाली आहे. आत्तापर्यंत मी तुला खूप त्रास दिले, खूप छळलं, तुझ्या स्वामींनाही काही काही बोललो, स्वामींनीच मला ही शिक्षा दिली. ज्या वेळेस माझा ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस माझ्या कानामध्ये शब्द आले की जो माझ्या भक्तांना त्रास देतो, माझी सेवा करण्यापासून थांबवतो, त्याला मी कधीही सोडत नाही, असे स्वामींचे उद्गार माझ्या कानावरती पडले. ते मला अजूनही स्पष्ट आठवतात. बघ, स्वामींनी मला किती मोठी शिक्षा दिली आणि तुझ्या पुण्याईने आज मी वाचलो आहे, फक्त आणि फक्त तुझ्यामुळं. आज मी तुला वचन देतो की यापुढे मी कधीही तुला त्रास देणार नाही, दारूलाही शिवणार नाही आणि आपण सर्वजण हे स्वामींची सेवा करूया, आपल्या घरात स्वामीमय करूया, स्वामींची खूप सेवा करू. आता यानंतर मी कधीही काही करणार नाही, खूप काम करेन, तुला खूप सुखी ठेवीन, आपण आपल्या मुलींना खूप छान पद्धतीने सांभाळू. असे त्यांचे उद्गार ऐकून मला रडू आवरत नव्हतं. तेचा एक एक शब्द माझ्या डोळ्यातून अश्रू आणत होता, कारण हे माझ्या जीवनामध्ये अशक्य असणारी गोष्ट मला शक्य होताना दिसत होती आणि प्रत्यक्षात स्वामी आल्यासारखं वाटत होतं, कारण स्वामींशिवाय हे कोणी करू शकत नाही. माझ्या स्वामी आईने माझा हा संसार सुखी करायचा आणि मी त्यांच्याकडे जे मागितलं होतं ते मला त्यांनी दिलं. खूप वेळही लावला नाही. तिसऱ्याच गुरुवारी माझी इच्छा पूर्ण झाली. त्यानंतर त्यांना डिस्चार्ज झाला आणि ते घरी आले. त्यांची सर्व काही ठीक व्यवस्थित झालं. आता आम्ही महाराजांची खूप सेवा करतो आणि महाराजांचे सेवेकरी बनलो आहोत. माझा संसार स्वामीमुळे खूप सुखी झाला आहे. स्वामी तुम्ही जीवनात असता तर आज मी कुठे आणि कशी असते हे तुम्हीही जाणता. खरंच तुम्ही खूप दयाळू आहात. माझी आई ही खूप दयाळू आहे. प्रत्येक भक्ताची सर्व इच्छा ही पूर्ण करण्यासाठीच तू बसलेली आहे. आई, तू खरंच दयाळू आहे. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.